एकतीस ऑगस्ट विमुक्त जाती दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. नाशिकच्या मनमाडमध्ये महाराष्ट्र मुस्लिम शाह छप्परबंद सामाजिक विकास मंडलतर्फे एकतीस ऑगस्ट विमुक्त जाती दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट अकबर शाह यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा युवक क्रांती जिमखाना जवळ करण्यात आले होते. यावेळी रक्तदातांसाठी पाणी बोतल, ग्लुकोज डी, एनर्जी ड्रिंक, चहापान, बिस्किटे ठेवण्यात आले होते. या शिबिरात रक्तदात्यांनी अडतीस रक्तदान केले. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रतिष्ठित नागरिकांनी आपले सहभाग नोंदविले. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचे गुलाबगुच्छ देऊन सत्कारण्यात आले. रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुस्लिम शाह छप्परबंद सामाजिक विकास मंडलचे वसीम शाह, इम्रान शाह, अन्नू शाह, शब्बीर शाह, हमजा शाह व शाह समाजाचे युवा व ज्येष्ठ नागरिक आदींनी परिश्रम घेतले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
काळामध्ये जेव्हा देशात ब्रिटिशांचं राज होतं त्यावेळेला आमच्या समाजाला आणि इतर समाजाला जे भटके जमाती म्हणून येतात त्या सर्वांना ताऱ्याच्या कुंपणमध्ये त्यांना बंदिश केलेलं होतं आणि ते ते तसे जीवन जगत होते. त्यावेळेला ज्या वेळेला मग त्यानंतर जेव्हा स्वतंत्र झालं, ते स्वतंत्र झालं उन्नीसशे सत्तेचाळीस एकोणपन्नासला ते सर्व इथून निघून गेले, तरी पण आमचा जो समाज होता तो तारेच्या कुंपणमध्ये बंदिश आणि गुलामच होता. त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे सोलापूरच्या दौऱ्यावर जेव्हा आले, इकडे आले, त्यावेळेला त्यांच्या पाहण्यात आले की हे लोक कोण आहे आणि हे काय आहे. तेव्हा त्यांना माहिती देण्यात आली की हे लोक जे ब्रिटिशांच्या काळात गुन्हेगार जाती म्हणून यांना कैद केलेलं होतं आणि कैद असताना हे तसेच राहिले. देश स्वतंत्र झाला परंतु यांना स्वतंत्र भेटली नाही. मग त्या दिवशी मग पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्या दिवशी आम्हाला म्हणजे आमच्या पूर्वजांना किंवा आमच्या समाजाच्या लोकांना त्या दिवशी विमुक्त केला. त्या त्यावेळेला जेवढी चौदा पंधरा किंवा जेवढी जाती होते त्या त्या दिवसापासून विमुक्त झाले, म्हणून त्या दिवशी हे विमुक्त म्हणून साजरा करण्यात येतात.